या टोकाकडे बघा, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा. बघितलं ती बघा, दिसली सावकाशा.
हो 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 हो.
तुमची चप्पल रुतते काय? वार कसा जबरदस्त होतो गोटोळीचा अगदी. तर म्हणजे परवा आम्ही बघितली होती ना rovne, तुम्ही बघितला छोटी छोटीवाली होती ती, रुजलेत काय बघायसाठी पुन्हा दादा वगैरे आले, तर बघूया मिळाली तर ती घेऊन जाऊया. पण एक सकाळी एक जण माणूस गेला इकडून या साईडून, पिशवीत काहीतरी त्याच्या होतं, तर काय त्याला नेमकं काय rovne मिळाली की काय माहीत नाही, पण बघूया चला, त्याच्या नशिबातलं त्याला, आमच्या नशिबातलं आम्हाला. आम्ही चाललोय आमच्या जागेवरती जाऊ, आहे ना दादा?
जाऊ हा
सांभाळून या नाऱ्या, इकडं लक्ष देते रे कुठं कुठं तुझ्या नजरेनं दिसते ती तुला, हा काय?
होय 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 होय.
हां, आमचं कसं चष्मावाले आहेत ना,
चष्म्यातूनच भारी दिसतंय.
चष्म्यांना दिसतंय चांगला, चस चष्म्यांना की चष्मा दुर्बीन दुर्बीन आहे.
चष्म्यातूनच क्लिअर दिसलं तुम्हाला. दुर्बिणीतून चांगलं दिसतंय. नजर मारत राहा, नजर मारत.
म्हणून या साईडला थोडा आलो होतो पुढे, संजय दादांना आणि तिथे जरा थांबवून ठेवले. दोघे जण येत आहेत, मग ते चार पाच तरी आहेत. कळे आलेत चांगले मस्तपैकी. हे बघा इथे कळे आहेत, इथे पाच आहेत, आणि बघा इकडे या साईडला आहेत, तुम्हाला दिसत आहेत. हे बघा, हो इथे कळे आहेत. हे कळे आपण काय करूया आता काढून घेऊया, कारण मग संध्याकाळपर्यंत ते जास्त फुलतील आणि मग खराब होतील ते. हे कळे आहेत पण काढूया. हे बघा आता,
हा.
हां हे इथे आहेत.
येत आहेत ना अजून?
हां, ही rovne काढायला जरा नाऱ्याला पाठवूया.
बरोबर काढतोय का गुरुसाहेब?
काढतोय बरोबर, पण पूर्ण येत नाहीत, जागा जागा थोडी कडक आहे जागा, त्याच्यामुळे बघूया.
हो ना, जागा कडक आहे. हो
हा मस्त, तीन मी आता त्या तीन चार आहेत त्या काढ.
बघा, असं असं आलं पाहिजे.
हां खरं. चला मंडळी, अशा अडचणीतून पण आपल्याला इथून जायचा वाट काढत काढत दोघेजण माझ्या पाठीमागून येत आहेत, संदेश दादा आणि नरेश नाऱ्या दोघेजण. तुम्हाला पण अशी मिळतील, पण तुम्हाला पण असे फिरावं लागणार रानात. दादा तुमच्या नजरेत कुठे दिसत आहेत काय?
बघतोय, कारण तुमचं मैदान आहे, मी इथला नवखा माणूस आहे.
बघा दादा आपला पाय. हां बरोबर, पण सांभाळून घ्या, पायाखाली बघत बघत या.
होय,
काय मी आपला गावारेड्याच्या पाटणं बा बा बारका गावारेडा चाल चाललाय, गावारेडा चार पायाच्या गावारेड्याच्या पाटणं दोन पायाचा गावारेडा चालला.
गवारेड्याच्या पायाचे कसं दिसतं परवाचं चाललंय.
त्या मार्गे पूर्ण हा मार्ग आहे ना गावारेड्यांचाच आहे, आणि त्याच्यातून आपल्याला जायचं आहे.
दादा काय काटे लागलेत पायात? पायात भरला की काय?
हा, रेनकोटच्या ह्याच्यात.
रेनकोटच्या त्यामध्ये तुम्हाला कुठं वास येतोय का mushroom चा थोडा थोडा?
चला. होय होय, येतोय येतोय तो खरं.
हां, mushroom चा वास येतोय आपल्याला. बघूया पुढे मिळतात काय ते. मंडळी, ज्या जागेवर आपण बघून गेलो होतो ना त्या जागेवरची mushroom हे बघा, कोणीतरी निलान काढून, एवढं नक्की, कारण अजून आलेच नाहीत. ही खुटलेली दिसत आहेत, ते खुंटल्यामुळे कोणीतरी निलान काढून. दादा निलान कोणीतरी काढून.
हा होय,
होय, ती बघा दिसतात, खुंटलेली दिसतात.
आपल्या इथे हा
जाल मोकली आहे ना.
हे जाळ पण मोकळे बघा. ही बघा इथे तोडलेलं आहे, हे तोडलेलं दिसतं, हे बघा तोडलेलं आहे हे.
कोणीतरी नेलं ना बघा. हो, साफ करून कळ्यात थोडंसं देठ ठेवलं नाही, पण कोणीतरी तोडून नेला नाही.
हां,
डॅबिट
डॅमिट.
डॅबिट डॅबिट
बरं, हां, इथे आपण बघितलेलं आहे परवा,
ही आपली जागा होती.
त्या काय कल्याण नेला ना तो
त्या काय कळ्या तोडून नेलेल्या. आता छोटे छोटे आहेत पण त्या उद्या मिळतील, आता नाही त्यावेळा खुंटण्यासारख्या नाही.
छोटे.
चला जाऊया पुढे, जाऊया पुढे.
हा बरोबर, ह्या जाळीत आपण आलो होतो. होय
आणि असं पूर्वीची लोक म्हणतात की एकदा बघितली ना rovne की लवकर येत नाही, उगवत नाही ती, असं म्हणतात.
हा.
होय, खरं आहे.
आणि खरं आहे वाटतं ते. <laughs>
म्हणजे तुम्हाला संध्याकाळी आणि उद्या पाळत ठेवायला लागेल.
संध्याकाळी नको यायला, उद्या सकाळीच थोडंसं या मार्गे आपण. अरे फक्त ही जाळीत नजर मार, हा काय ह्या जाळीत नजर मार, मी येतो खालून.
हो हो
हां, हे बघ, या जाळीत फक्त खाली उतरू नको जास्त, इकडच्या साईडला बघ.
हो हो.
मी कुठे थांबू इथेच?
तुम्ही नऱ्याबरोबर जा, चालेल, माझ्याबरोबर येत आहे.
हा
आधे उधर जाओ, आधे इधर जाओ, बाकी सब मेरे पीछे जा.
अरे ये येशील ना रे.
हां, नाही नाही तिथंच थांब, येतोय आम्ही परत. नऱ्या हे बघा, हे ही काय आहे? काठी. ह्या काठीचं काय आहे?
काठी.
टोक.
हो तो
या टोकाकडे बघा, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा. बघितलं? ती बघा, दिसली?
हो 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 हो
हा, हे आपण परवा जी बघितली ना ती म्हणजे तिथली निलान कोणीतरी एवढं शंभर टक्के.
हो हो होय बरोबर.
ही किती उगवलीत बघा. या चला.
थांबा मी घेतोय.
हो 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 मंडळी, आपल्याला परवा आलो तेव्हा किती होती? फक्त ही दिसली होती खालची. हे बघा, ही तेवढी दिसली होती खालची, ही तेवढी. ही नवीन आलेत बघा. म्हणजे दादा ही दुसऱ्यांदा ही जागा आहे ना, ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये दुसऱ्यांदा देते मला rovne.
चाल अशी आहे काय? हा हा हा
म्हणजे अशा जागा आहेत काय काय ठिकाणी डबल डबल मिळतात. हा,
अशा जा अशा जागेला किंवा ह्या रानाला, ह्या वनालाच नमस्कार करून आत यावं, तरच तुम्हाला या चांगल्या भावाने असं सगळं
नमस्कार करू. ओके. ही कट, ही जमीन ना टाईट आहे त्यामुळं कट निघतायत. ही बघूया कशी निघतात. अरे रे रे, माझ्या चष्म्यावर पुन्हा आले अंधारी, चष्मा घालून राहत आंधळू.
रा- सावकाश. हा rovne गावली.
देवा महाराजा ही पिशवी भरू दे, नाऱ्या मागाशी म्हणत जातात. देवा महाराजा आलोय गुरुवांबरोबर, जरा भरपूर मिळू देत rovne, असं नाऱ्या मागाशी म्हणत होता. जाप करत होता तो, जाप चाल करत होता.
जागेवाल्याला असं हे केलं.
ह्या गावारेडा इथनं खाली घासारला आता. हो, एकच नंबर. दादा परवा आपल्याला किती दिसली होती?
हा
फक्त इथलीच दिसली होती ना?
होय
इथे किती होती? दहा पंधरा फक्त दिसली होती.
होय.
आता किती आहेत आपण काढतोय ते बघा किती आहेत.
निसर्गाची किमया म्हणावं लागेल. आपल्याला दिसतं तसं निसर्गामध्ये नसतं, त्या काही पलीकडे जाऊन निसर्ग आपल्याला देतो, भरभरून देतो.
हां, तुम्हाला परवा मिळाली नाही, मी म्हटलं नाराज होता की काय तुम्ही?
नाही नाही नाही, कारण कळ्या बघून गेलेलो ना आपण,
नाही ना, काय बघून गेले होता. हां, पण यावर्षी मिळालं, तुमच्या नशिबात होतं. नशीब तो, नशीब तो.
नशिबातच होतो. होय होय,
हे हे समजत पण नाही तेवढ्या ते छोट्या.
केवढ्या त्या. होय,
हा जरा खाली घुसते.
पिशवी धरू, पिशवी धरू.
इथे थोडीशी राहिलीत फक्त, काढून घेऊया. असं आलं पाहिजे खरं म्हणजे. आता तुम्हाला मी मागच्या वेळेस पण सांगितलं की इथे येतात तिथे येतात, जागा दाखवल्या होत्या ना, पण त्या ठिकाणी आपल्याला मिळाली, बघितलं ना.
हा बरोबर. हा
तसंच शेवटला बोलवत ना, ही शेवटची जागा ह्या रानामध्ये, इथं पण येतात. चला दाखवतो, तिथं पण एक दोन कळेवाटा आलेत.
आलेत काय?
हां, ते लांबून मी बघितले, तुम्हाला तसे लगेच दिसणार नाही जवळ गेल्याशिवाय. ते जागा माहिती आहेत ना मला प्रत्येक, त्यामुळे मी बरोबर लांबून बघतो ते. एका दुसरा वाटतं कळा आधी आलाय, म्हणजे सुरुवातीच आलाय, अजून येणार आहे का तिथं?
होय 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 होय.
या
आज बारीक कळी कळी दिसतंय.
बघा, फक्त एकच आलाय, म्हणजे जास्त नाही, एक ते दोन काय जास्त आले बघा. हा बघा, हा इथे एक आलाय, ओके, तो तिथे एक आहे. हे बघा इथे दोन तीन आहेत, हे बघा इथे बुंद्यात आहे. असे म्हणजे चार पाच तरी आलेत. ही जागा आहे ना, ही जागा दादांना दाखवली होती परवा सुद्धा.
होय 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 होय.
बघा आलेत की नाही तिथे.
अरे तुला तिथं अजून आहेत.
आतमध्ये आहे.
हा
अरे वा, चाल पुढे धरलेली आहे.
अरे बापरे, उडाला वरती, उडा वरती उडाला.
लोड आला.
हाताशी पण आहेत हा गुरव साहेब.
हा
हाताशी पण कळ्या बारीक आहेत.
त्या त्या बघा हाताशी पुढे, त्या त्या पुढे पुढे तिकडं.
कुठं? हा इथे ना,
हो,
इथं काय ना,
तिकडं वर धरला नाही.
तिथं वरती आहे अजून. त्या बघा दादा,
होय.
पुढे आहेत.
हा बघा दिसला.
अरे हो, सहज दिसत नाहीत पण हा बघा
हा हा हा
होय.
इथे आहेत आहेत.
बघा, हा बघा.
होय, हे बघा.
आता त्या वरून जाऊन काढतो, कारण जाळीतून घुसायला अडचण आहे थोडी.
अरे बापरे, होय. म्हणजे ह्या तुमच्या नेहमीच्या जागा.
हा नाही, तिथे दरवर्षी येतं का
बरोबर. बघा म्हणजे
गुरव साहेब जालीत आहेत.
असं डुकरासारखं घुसायला लागतो गावारेड्यासारखं.
होय होय,
हे बघा किती दिसल्या होत्या, तीन चार दिसल्या होत्या.
जबरदस्त.
आणि हे खायला टेस्टी आहे दादा, हे असतात ना, हे खायला टेस्टी.
हा, काळ्या काळ्या
म्हणजे हे बघा असे पूर्ण आता कमीत कमी मला झाले दहा वर्ष, दहा वर्ष मी त्याच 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 जागेवरती मला mushroom मिळतात. पण ही mushroom आहे ना चुलीवरती भाजायची नाही, हा हे शिजवूनच खायची. भाजला तर पुढच्या वर्षी येणार नाही असं पूर्वीची लोकं म्हणायची, पण आम्ही काय भाजत नाही, कारण ते भाजलात की आपल्याला पाहिजे असतात ना दरवर्षी, मग कशाला भाजायची, पण भाजायची नाही, शिजवूनच खायची.
शिजवून खायची. हे सिक्रेट आहे.
दादांच्या लागला घोटवी, चांगला वेळ लागलाय चांगलाच वरबटला आहे, पण आता लगेच नाही रक्त येत त्याचं.
घोटवळीचा वेळ लागला, चांगलं रक्त ओरबडून काढला ना. होय, गोटवलीचा पण वार चांगला मजबूत झाला.
हा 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 बघा दिसतोय वार दिसला.
बघा
थांबा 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 दाखवतो.
आत्ता आला, आत्ता आला.
हा म्हणजे हे बघा वार कसा जबरदस्त होतो घोटवळीचा, अगदी अगदी करवतीनं कापल्यासारखं होतं. बघा तर म्हणजे अशा पर्यातून आम्ही चाललोय वाट काढत वाट काढत. दादा पण पाठीमागं नाळ्यात आहेत. दादा कसा अनुभव कसा आहे?
हा, अरे एकदम खतरनाक वाला गुरव साहेब.
एक नंबर ना.
खरं तर बऱ्याच दिवसांनी मला ट्रेकिंगला जाता नाही होता आलो बऱ्याच वर्षी, पण या वर्षी तुम्ही आम्हाला ट्रेकिंग पण घडवलीच रानातली आणि फुल ऍडव्हेंचर करवलं.
हा हा इथे पाय घुसताय ना, पाय घुसतायत फक्त, काय प्रॉब्लेम नाही, फक्त पाय रुततील.
हा,
हा काय जसं पाय रुततील तर चप्पल तुमची बघा सांभाळा.
हम्म,
पाय किती रुततायत ना रे, पाय रुततात का?
मोबाईल टाकतो आतमध्ये.
इकडून या, इकडून या, इथून या, पाण्यातून ये.
हवा जायचा खाली नाही ते कुंडी असली की.
थांबा, पाण्याकडून या.
गाळ आहे, गाळ आहे, गाळ.
दादा गाळ आहे, सावकाशा. तुझी चप्पल वृत्ती काय?
मला सांग जरा, मला सांग
मॅन वर्सेस वाय. चला दिस दिस दिस.
वाईल्ड, फुल वाईल्ड वाईल्ड. परत याच रस्त्याने परत यायचंय
नाही नाही या रस्त्याने नाही यायचं आहे.
म्हणजे विचारून ठेवतोय, तयारी, मनाची तयारी करायला.
<laughs> मनाची तयारी करायला. चला इथे जरा आता वरती जाऊया. चला आता पर्यातून वरती जाऊया इथे.
हा आता दगडी काढूया पाय धुवून. सगळा हा कोल गेलाय.
चला
ये ना
माझ्या बुटामध्ये पाणी बघा कसं भरलंय. बुटामध्ये पूर्ण पा पाणी काढतो बुटामधलं.
अरे अरे पाठी डोळ्यात बघ.
सावकाशा. चला बुटामधलं पाणी काढतो,
हा हा
पूर्ण पाणी भरले. असा अनुभव घ्यायला कधीतरी या माझ्याबरोबर,
हो नक्की नक्की.
तुम्हाला असा पूर्ण अनुभव मिळेल. jungle कसं आहे,
अजून बरेच ठिकाण आपल्याला गुरवसाहेब फिरवणार आहेत है ना.
jungle कसं आहे दादा?
एक नंबर बाबा, इथे कोणी एकटा आला तर हरवून जाईल, बाहेर निघणारच नाही जंगलातून.
भयानक आहे की नाही? आता अंधार वाटतोय की नाही पण जंगलामध्ये?
पूर्ण अंधार, पूर्ण अंधार. एवढे गर्द झाडी तर मी बघितलीच नव्हती कधी.
दुपार आहे, पावसामुळे आणि जास्त अंधार वाटतोय.
होय.
चला पुढे जाऊया. तर म्हणजे अजून एका ठिकाणी आलोय आणि हे ठिकाण सुद्धा असं आहे की इथे सुद्धा मला दुसऱ्यांदा मिळत आहेत mushroom. पहिल्यांदा जो सुरुवातीला जे मी व्हिडिओ टाकला होता ते इथे mushroom मिळाले होते आणि त्याच ठिकाणी पुन्हा मिळत आहेत. नारे आता काढतोय. सुरुवातीला एक दोनच दिसली, पण इकडे किती आहेत बघा अजून आतमध्ये. बघा हे बघा किती आहेत इथे आहेत अजून. हे बघा तिथे पुढे आहेत अजून, भरपूर आहेत. नाऱ्या हे बघ इकडनं काढती.
होय पाय खाली बघ, नाही तर
हे बघा किती आहेत, नाऱ्या काढतोय भरपूर. पिशवी जवळ घे.
दिसत नाही सहसा नाही गवतात.
चला म्हणजे एका साईडून मी काढतो, नाऱ्या एका साईडून काढतोयच. लांबून एखादा कोण नवीन असता ना तर म्हणजे ह्याच्यावरती पा पाय देऊन गेला असता ह्याच्यावरती, नवीन कोण असता तर.
खाली पाय खाली बघ ना.
थांब हे बघ इथं पण आहेत.
अरे बा इथे पण आहे.
अरे बघ थांबा थांब,
हो, हे झाड येते.
जाऊ दे.
पाय दे पाय दे पाय दे त्याच्यावर पाय दे. हा असं हां नाही तिथे काढेल तो.
हा पुन्हा खाली असली तर
हे बघ ते बघ तिकडं पण आहे ना, ती बघ.
छोट्या छोट्या कळ्या आहेत, पूर्ण गवताच्या आड आहेत. म्हणजे दोन दिवसात ते पूर्ण फुलल्या असत्या किंवा पाणावल्या असत्या. चला
सुरुवातीला पहिल्यांदा जेव्हा तरणा पाऊस चालू झाला ना त्यावेळेस काढल्या होत्या इथे, आणि आता परत म्हातारा चालू होताना मिळतात.
हा अच्छा, आणि आज भेटतात
म्हणजे बघा दोन दोन वेळा मिळतात म्हणून.
बरोबर, पण तो टायमिंग माहिती असला पाहिजे.
हां पण फिरलं पाहिजे आपल्याला. इथं जर दुसरा कोण आला असता दुसरा कोण आला असता त्याच्यावर पाय देऊन गेला असता.
हो मेहनत मेहनत आहे बरोबर. हां पाय देऊन गेला असता, नजर पारखी पाहिजे, पारखी.
दिसली अस हां दिसली नसती. नरेश आहे की हे गेलं रे.
अरे पाठीमागे एक नंबर आहेत मिळालेत.
कळ्यात भेटल्यात नाही चांगल्या.
अशी mushroom मिळाली तर कधी सोडू नका.
बरोबर
काही लोक आहेत ना म्हणजे नुसतं कळ्या तेवढ्या खातात, असं कळ्याचं असलं तरच घेतात आणि फुललेलं घेत नाहीत.
बरोबर.
का माहीत नाही त्यांना काय कळतं. ते बोलतात त्याला किडा असतो किंवा बांबू असतो असं बोलतात काळ्या कलरचा, पण काय त्याला काय प्रॉब्लेम नाही होत.
पोशेर असतं, पोशेर. बरोबर.
तरी घेतलं तर चांगलं मस्त थंड पाण्यानं दोन वेळा धुवून एकदा थोडंसं कोमट गरम पाण्यानं धुवायच्या, मग व्यवस्थित होतात एकदम.
माझा फोन आला एक मिनिट.
नरे नऱ्याच्या हातामध्ये बघा किती आहेत अजून. नऱ्या खुश झाला असेल नऱ्या येऊन, आहे ना?
हा, खुश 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 एकदम. अरे आणि तुमचा अनुभव घेतले.
म्हणजे अजून हे बघा या साईडला अजून आहेत, इथे अजून तीन आहेत बघा, तीन चार तर इथे आहेत, अजून यायचे आहेत.
भेटलीत काय, गावलेत काय?
हां दा दादांना फोन आलाय बाबांचा, बाबा फोन करतायत, ते म्हणतात भेटलीत का, त्यांना व्हिडिओ कॉलिंग करायला पाहिजे होतं मगाशी.
केला केला केला. हा, मगाशी केलं पाहिजे होतं.
जेव्हा आम्ही रोन काढत होतो ना तेव्हा दादा बाबांना करायला पाहिजे होता व्हिडिओ कॉल. चला तर म्हणजे आता झालेत काढून, इथे थोडीशी भेटली, परत पुन्हा तीन इथे भेटलेत. तर म्हणजे मस्त की आता घराच्या दिशेने आलो, वरती माळावरती आलो आहे. rovne तर शोधून झालेत मस्त की. तर चला म्हणजे हा rovne शोधण्याचा घनदाट जंगलामधून जो आम्ही काय फिरलो त्या फिरण्याचा अनुभव तुम्ही पण घेतला असेलच आमच्यासोबत. म्हणजे हा rovne शोधण्याचा आणि हा जंगलात फिरण्याचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करू का. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनचं घंटीचं बटन आहे त्यावर, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आणि आता थोड्या वेळानं mushroom आहेत ती rovne त्यांचे वाटप करूया. तर चला मंडळी पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये ह्या आपल्या सह्याद्रीच्या खुशीमध्ये.
शेतीमध्ये, कुशीमध्ये.
तोपर्यंत तोपर्यंत बाय बाय. चला भाऊ, आपल्याला भेटलेत rovne, आता वाटप करूया, त्याचं सामान वाटप करूया.
हा, होय होय होय, तर तर हा हा हा.
हां.